कुपवाडमधील पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सवात आज मौजी बंधन संस्कार व राज्याभिषेक सोहळा दिमाखात पार पडलाय. कुपवाडमधील पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सवाच्या पाचव्या दिवशी मंगळवार दिनांक चार मे रोजी अयोध्या नगरी सभा मंडपातील नित्य पूजाविधी नियमितपणे पार पडले. सकाळच्या सत्रात मुलांचे मौजी बंधन संस्कार व मुलींवर सरस्वती संस्कार झालेत. दुपारी राज्याभिषेक व नजराणा विधीने वातावरण भक्तिमय बनलं होतं. राज्याभिषेक सोहळ्यात आदिनाथ महाराजांचा राज्याभिषेक दृश्य साकारण्यात आले. बत्तीस हजार मुकुटबद्ध राजे राज्याभिषेक सोहळ्याला उपस्थित होते. देश विदेशातून आलेल्या राजांनी हिरे, माणिक, मोती आदी किमती नजराणा पेश केलाय. त्यानंतर नीलांजना नृत्य सादर केले. त्यानंतर शास्त्रोक्त दीक्षा कल्याणक विधी पार पडलाय. दरम्यान पहाटे मंगलवादी घोष, मंगलाचरण, सौधर्म इंद्र इंद्रायणीच्या हत्तीवरून मिरवणुकीने मंडपात आगमन, पंचामृताभिषेक, शांती मंत्रपठण, होम हवन पार पडले. दुपार सत्रात आचार्य श्री शीतल सागरजी महाराज व आचार्य श्री जिनसेनजी महाराज यांचं मंगल प्रवचन झाले. जैनवाणी मिरवणूक, देवशास्त्र गुरु आरती, रात्री सांस्कृतिक कार्यक्रम पार पडलेत. संध्याकाळी छप्पन्न घोड्यावरून छप्पन्न राजाची भव्य सवाद्य मिरवणूक काढण्यात आले. यावेळी पंचकल्याण पूजेचे आहारदात्य महावीर पाटील, सौ पद्मश्री पाटील या दाम्पत्यांचा सत्कार करण्यात आलाय. दरम्यान दुपारी आचार्य कुंथुसागर महाराज व त्यांच्या संघातील पंधरा मुनी महाराज पंचकल्याणक पूजेस भेट देऊन श्रावक श्राविकांना आशीर्वाद दिलेत. पंचकल्याण पूजेस माजी खासदार राजू शेट्टी, माजी नगरसेवक शेठजी मोहिते, वसंतदादा शेतकरी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बाळासाहेब पाटील यांनी भेट दिले. कमिटीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आलाय.